नमस्कार, Maharashtra yojana कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. केंद्र सरकारने महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी विमा सखी योजना आणली आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळू शकणार आहे, तसंच महिन्याला सात हजार रुपयेही मिळू शकतात. अशी ही माहिती योजना महिलांच्या सक्षमीकरणासाठी ही योजना आणण्यात आलेली आहे. ही योजना नेमकी काय आहे आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. विमा सखी योजना नेमकी काय आहे? विमा सखी योजना ही एल I सीच्या एक खास योजना आहे. या योजनेसाठी महिलाच अर्ज करू शकतात. या योजनेच्या अंतर्गत महिलांना तीन वर्षासाठी स्टायपेंड मिळणार आहे. या योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना एकूण तीन वर्षाचं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या कालावधीत महिला L I C agent म्हणून काम करू शकणार आहे. ज्या महिलांनी पदवीपर्यंत शिक्षण घेतलं आहे अशा महिलांना एल I सीमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करता येणार आहे. महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांचं दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण झालेलं असलं पाहिजे. तसंच या योजनेसाठी महिलेचं वय कमीत कमी सतरा आणि जास्तीत जास्त सत्तर वर्ष असणे आवश्यक आहे. तीन वर्षाचं प्रशिक्षण द्यावं लागेल. त्यानंतर या महिलांना विमा एजंट म्हणून काम करता येईल. एल I सीची विमा सखी योजना सात हजार रुपये महिन्याला स्कीमच्या अटी आणि नियम काय आहे? एल I सीच्या विमा सखी योजना चर्चेत आहे, जाणून घेऊया आणखी काही माहिती. Lic bima sakhi yojana बद्दल माहिती आपण बघणार आहोत. विमा सखी योजनेचा लाभ घेण्यासाठी अटी शर्ती काय आहे? महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर दहावीपर्यंत शिक्षण पूर्ण झालेलं पाहिजे. तसंच या योजनेसाठी महिलेचं वय कमीत कमी सतरा ते सत्तर वर्ष आवश्यक आहे. तीन वर्षाचे प्रशिक्षण घ्यावे लागेल. त्यानंतर या महिलांना विमा एजंट म्हणून काम करता येणार आहे. विमा सखी योजनेत किती पैसे मिळत जातील? प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांना स्टायपेंड दिलं जाणार आहे. पहिल्या वर्षी प्रति महिना सात हजार रुपये, दुसऱ्या वर्षी प्रति महिना सहा हजार रुपये, तर तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये दिले जाणार आहे. यामध्ये कमिशन समावेश नसेल. कमिशनच्या रूपात मिळणारे पैसे वेगळे असतील. दुसऱ्या आणि तिसऱ्या वर्षी मिळणार सहा हजार रुपये आणि पाच हजार मिळण्यासाठी एक अट ठेवण्यात आली आहे. पहिल्या वर्षी ज्या पॉलिसी काढून दिल्या आहेत त्यातल्या पासष्ट टक्के योजना दुसऱ्या वर्षीही सुरू असल्या पाहिजे. विमा सखी योजनेच्या ज्या महिलांना अर्ज करायचा आहे त्यापैकी कुणीही L I C कर्मचारी असता कामा नये. तसंच त्यांच्या नात्यातही कुणी L I C कर्मचारी असता कामा नये. ज्या महिलांना या योजनेचा अंतर्गत काम मिळेल त्या महिलांना एल I सीच्या नियमात कर्मचारी नसतील. L I C विमा सखी योजनेसाठी अर्ज कुठे करावा?
L I C विमा सखी योजनेसाठी एल I सीच्या अधिकृत वेबसाईटवर L I C India dot in test two या वेबसाईटवर जाऊन तुम्ही विमा सखी योजनेवर क्लिक लिंकवर क्लिक करावं. त्यात तुमचं नाव, जन्मतारीख, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, पत्ता पोस्ट करा. त्यानंतर कॅप्चा कोड एंटर करा. अर्ज समाविष्ट करा. दहावी पास झालेलं प्रमाणपत्र, पत्त्यासाठीचा पुरावा, वयाचा पुरावे ही ही कागदपत्र आवश्यक आहे विमा सखी योजनेसाठी. अशा प्रकारे आपण माहिती आज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.